रामलीला मैदान बचाव समितीने जाहीर निषेध करत स्पष्ट मागणी केली आहे की अनेक वर्षांपासून सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांसाठी वापरले जाणारे रामलीला मैदान तात्काळ जनतेला परत देण्यात यावे. समितीचा आरोप आहे की काही भूमाफिया, भ्रष्ट अधिकारी आणि राजकीय ताकदीच्या आधारे हे मैदान हिसकावून घेतले गेले. भूमिपूजनानंतर केवळ 15 दिवसातच टेंडर काढण्यात आल्याने मोठ्या घोटाळ्याचा संशय व्यक्त केला जात आहे. आम्ही आमचे मैदान परत मिळवणारच, असा ठाम निर्धार समितीने व्यक्त केला आहे.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
हे अभिषेक.
रामलीला मैदान बचाव समिती ह्याचं असं की रामलीला मैदान म्हणजे जिथं रामलीला व्हायची, सांस्कृतिक कार्यक्रम रामलीला, ते ते ग्राउंड आहे त्या तुमच्या बॅक साईडला जिथं बांधकाम चालू आहे. काही भूमाफियांनी पैशा जोरावर म्हणा किंवा राजकीय हेतूच्या जोरावर म्हणा किंवा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या जोरावर म्हणा, त्यांनी आता बघू शकतो आपण टेंडर भूमिपूजनच्या 15 दिवसानंतर जाहिरात आली टेंडरची लोकमतमध्ये, 15 दिवसानंतर. आणि हे सगळं आम्हाला माहिती काढायला, माहितीचे अधिकारमधून आम्ही सगळे माहिती काढले, वेळोवेळी अधिकाऱ्यांना आम्ही अर्ज दिले, त्या अर्जांचा तर आम्हाला रिप्लाय आलाच नाही. पण आम्ही ज्या माहितीच्या अधिकारद्वारे माहिती काढली की बाबा हे कसं झालं, काय झालं, ॲग्रीमेंट दाखवा, त्यासाठी आम्हाला 7 महिने लागले. तब्बल 7 महिन्यानंतर आम्हाला
8 महिने लागलेले, 8 महिन्याच्या जवळपास.
त्याच्यानंतर आम्हाला हे सगळे पुरावे भेटलेत. आणि आता त्यांचं बांधकाम तर 80% म्हणा किंवा 50% बांधकाम झालेलं आहे. पण तरी आम्ही आमच्या परीने, आमच्या समिती जी आहे, आमच्या समितीच्या परीने, आमची समिती रामलीला मैदान बचाव समिती, या समितीच्या ह्यानी आम्ही माननीय उच्च न्यायालयात आम्ही खटला दाखल करू व आमचं जे ग्राउंड आहे जिथं आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे, सकाळी संध्याकाळ पोलीस भरतीचे मुले येऊन तिथे प्रॅक्टिस करायचे, सगळे बंद झालं.
सगळं बंद झालेलं आहे. सध्या
कारण की हा जे ग्राउंड आहे रामलीला मैदान खरा म्हणला तर तो आहे, इथं रावण दहन व्हायचं आणि त्या रामलीला मैदानाच्या नावामुळं ह्याचं नाव रामलीला मैदान पडलं.
तिकडचा पत्ता सांगा ना तिकडचा.
तिकडचा पत्ता हाच M2 मधला
M7
N7C2.
N7 CIDCO.
तिथं कशात बांधकाम झालं?
तिथं आता तिथं खाजगीकरण करून तिथं डेव्हलपमेंटच्या नावाखाली gym, swimming pool, turf, yoga असं त्यांनी 5-6 सेक्शन बनवलेत.
gym.
आणि ते सेक्शन मोफतमध्ये नव्हे, आता खरं म्हणलं सगळं मोफत द्यायला पाहिजे, कारण की वाडातल्या लोकांचा ओपन ग्राउंड आहे सिडकोचा, आणि सिडकोकडून NOC न घेता महानगरपालिकेने त्यांना लीजवर दिलं.
जे की चुकीचं आहे पूर्ण. आणि ते त्यांनी चालू करून 8 ते 10 हजार रुपये एका विद्यार्थी मागं मंथली लावून ते सगळे पैशाचं भांडवल करू लागले. म्हणजे इन शॉर्ट तो एक व्यापार झाला. सरकारी जे जागा आहे, जे त्यांनी अनऑथोराइज्डपणे लीजवर घेतला, त्याचं हे काम चालू आहे. आणि आम्ही आमचं समितीचा हेतू एवढाच की हा जे ग्राउंड आहे मोकळा, हा मोकळा ग्राउंडवर फक्त क्रिकेट खेळणारे मुलं जर क्रिकेट खेळायला आले तर संध्याकाळी इथं महिला वॉकिंग करू शकत नाही, जे भरती मारणारे जे पोरं जे गोळा फेक करतात ते करू शकत नाही. हे फक्त क्रिकेटसाठी सीमित झालं.
हे बाजूलाच एक्झाम्पल सर आहे ते.
आता हे फक्त क्रिकेटसाठी सीमित झालं, पण अदर ऍक्टिव्हिटीसाठी जे ग्राउंड बाजूला ठेवला होता त्याच ग्राउंडचं भूमाफियांनी वाटोळ लावून दिलं. आता त्या भूमाफियामध्ये माननीय लोकप्रतिनिधी असू शकतात, भ्रष्टाचारी अधिकारी असू शकतात. आम्हाला कोणाचाच पर्सनली लेवलवर नाव घ्यायचं नाहीये, पण हे सगळं होऊ लागलं की आम्ही वारंवार अर्ज देऊन पण आम्हाला रिप्लाय येत नाही. याचा अर्थ काय समजावं?
त्याला
मनपानं किती किती वर्षात लीजवर दिलं त्यांनी?
त्यांनी काय आम्हाला अजून बहुतेक माझ्या हिशोबाने 101 वर्षाच्या करारीवर, पहिला करार असतो हा 30 वर्षाचा देते, पहिला अटेम्प्ट 30 वर्षाचा, नंतर ते वाढतोय ते 100 वर्षापर्यंत. हे कोणती संस्था नाही म्हणून संस्था न म्हणता एक व्यक्तिगत माणूस आहे विक्रम जाधव म्हणून.
स्थानिकांच्या वतीने काही मोठं आंदोलन उभारण्याची शक्यता आहे का?
आता आंदोलन उभारून मला तरी वाटतं व्यर्थ.
किती आंदोलन झाले आतापर्यंत?
आंदोलन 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 केलेत तर आता इन शॉर्ट म्हणता येईल की या वार्डासाठी खरं म्हणलं तर लोकप्रतिनिधींनी पहिलं त्यांचा प्रस्ताव टाकावा. पण आता तुम्हाला आधी सांगितलं, काही लोकप्रतिनिधींमुळे वार्डातले जे लोकल लीडर्स आहे ते पण डेअरिंग नाही करायला यायचे. पण जर का हे काम थांबलं नाही तर आम्ही थांबूच हायकोर्टातून. हायकोर्टात आम्ही माननीय हायकोर्टात आम्ही खटला दाखल करून आम्ही थांबूच. पण हे थांबल्यानंतर या वार्डात जे इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनला पण त्यांना धडा बसेल की खरं नेमकं की आपल्या वार्डातलं ग्राउंड मुलांनीच वाचवलं आणि मुलांमुळेच आपल्या इलेक्शनने धडका बसला. कारण की लोकप्रतिनिधीचं काम आहे की वार्डातल्या लोकांचं म्हणणं काय, ते लोक वार्डातल्या लोकांचं म्हणणं सोडून ते भूमाफियांचं म्हणणं पाहू लागलेत. असं आलं नोट टाकलं खिशात, हे असं चालणार नाही.
आपल्याकडे पालकमंत्री शहरातले जे अतुल सावे पण मंत्री आहेत, त्यांच्या त्या संदर्भात तुम्ही त्यांच्याकडे
या मतदारसंघात
आता मी सांगतो या मत, आता तुम्ही जे नाव घेतलं लोकप्रतिनिधींचं, ते स्वतः भूमिपूजनला उपस्थित होते. तुम्ही नाव विचारलं म्हणून सांगतो, ते स्वतः भूमिपूजनला मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते.
त्यावेळेस ते तुम्ही आंदोलन
त्या टायमाला आम्ही निषेध केला, विरोध केला, तर आम्हाला 2 मिनिटात पोलीस प्रशासन आली की तुम्ही मंत्र्यासमोर विरोध करतायत, आम्हाला उचलून नेलं.